नमस्कार मित्रांनो, मी आहे भागुजी बुरुड. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण मेलिंग टॅब हा मायक्रोसॉफ्ट वर्ड डॉक्युमेंटमधील मेनू पाहणार आहे. एम एस वर्डमधील मोस्ट युजफुल आणि मोस्ट पॉप्युलर ऑप्शन आहे ते मेल मर्ज. अनेकदा आपल्याकडे देखील असे डॉक्युमेंट असेल ज्याचा ढाचा किंवा साचा एकच असेल, फॉर्मॅट म्हणजे एकच असेल आणि ते डॉक्युमेंट अनेक लोकांना पाठवायचे असेल, पण हे डॉक्युमेंट ज्याला पाठवले जाईल त्यातील प्रत्येकाला त्या डॉक्युमेंटमध्ये भरावयाची माहिती वेगळी असेल, तेव्हा त्या प्रत्येकासाठी वेगळे डॉक्युमेंट करून कॉपी पेस्ट करायची काहीही गरज नाही. त्यासाठी एम एस वर्डमधील मेल मर्ज हे टूल तुम्ही वापरू शकता व एकच डॉक्युमेंट तुम्ही तयार करू शकता, परंतु त्यातील माहिती जी प्रत्येकाला कळवायची आहे ती वेगवेगळी जाईल. त्याची प्रिंट काढून पाठवू शकता किंवा ईमेलद्वारे पाठवू शकता. यामुळे आपला खूप मोठा वेळ वाचू शकतो. उदाहरणादाखल मी इथे एक लेटर घेतोय. हे ब्लँक डॉक्युमेंट घेतलं आहे. हे मला इथे लेटर करून अनेक लोकांना पाठवायचं आहे. प्रत्येकाच्या हिशोबाने मला इथे वेगवेगळी माहिती भरावी लागेल. तर असं करून मी हे डॉक्युमेंट सगळ्यांना पाठवणार आहे. आपण सुरुवात करूया. त्यासाठी आपण मेलिंग ह्या टॅबला जाऊया. मेलिंग हा मेनू आहे, त्याला गेलो. ह्या मेलिंग मेनूमध्ये अनेक ग्रुप आहेत पहा. Create, start mail merge, write and insert fields, preview result. परंतु इथे पहा फक्त क्रिएट आणि स्टार्ट मेल मर्ज हेच ॲक्टिव्ह दिसत आहेत इथे पहा. हे बाकी सगळे डिम झालेले आहेत. आपण आता सुरुवात करूया. सुरुवात आपण इथून करू शकतो, इन्व्हॉल्वपासून, लेबलपासून सुरू करतो. म्हणजे लेबल तयार करायचं आहे की ॲड्रेस, ॲड्रेसचे अनेक हे करून लेबल करून, म्हणजे एकाच माणसाचे अनेक ॲड्रेसच्या ब्लॉक करून ते प्रिंट करून घेतले आणि मग ते इन्व्हॉल्पला चिकटवलं एक एक कर करून जेव्हा पाहिजे तेव्हा, असं ते लेबल तयार केलं जातं. इन्व्हॉल्प, इन्व्हॉल्प हे त्याच्यावर ॲड्रेससह प्रिंट होऊ शकतं. ते त्याच्यावर पाठवणाऱ्याचा ॲड्रेस येईल, ज्याला पाठवायचं आहे त्याचा ॲड्रेस येईल आणि तो इथे मेल मर्जद्वारे तयार केला जाऊ शकतो. आता आपण इथे येणार आहे स्टार्ट मेल मर्ज. इथे क्लिक केलं पहा. इथे क्लिक केल्यावर तुम्ही मेल मर्ज कशातून करणार आहे, कुठल्या टाईपचं डॉक्युमेंट तुम्ही वापरणार आहे, लेटर वापरणार आहे का, ईमेल मेसेज वापरणार आहे का. हे पहा इथे इन्व्हलप पण आलं, लेबल पण आलं, तर इथून करता येऊ शकतं ते. आणि डिरेक्टरीमधून घेणार आहेत का तुम्ही, नॉर्मल वर्ड डॉक्युमेंट घेणार आहे का. आणि शेवटचं ऑप्शन आहे, हे जरा महत्त्वपूर्ण ऑप्शन आहे, ज्यात आपल्याला काही गोष्टी त्या स्टेपमध्ये करून हे मेल मर्ज पूर्ण करता येतं. तर हे त्याला नावच दिले step by step mail merge wizard. तर आपण यालाच जाणार आहोत. याच्यावर क्लिक केल्यानंतर पहा इकडे उजव्या कोपऱ्यात आपल्याला मेल मर्ज असं असलेलं एक ऑप्शन आलेलं आहे. आणि इथे शेवटी खाली पहा स्टेप वन ऑफ सिक्स, म्हणजे याच्यात टोटल सहा स्टेप आहेत आणि त्या सहा स्टेपमधली पहिली स्टेप आपल्याला इथे दिसते, पहिली स्टेप आपल्याला इथे दिसते. तर याच्यात पण हे डॉक्युमेंट कसं करणार आहेत, कुठल्या टाईपचं करणार आहेत, तर लेटर, ईमेल, इन्व्हलप, लेबल आणि डिरेक्टरी. तर आपण आता हे बाय डिफॉल्ट लेटर सिलेक्टेड आहे तर तेच ठेवणार आहोत. आणि इथे खाली या पहा नेक्स्ट स्टार्टिंग डॉक्युमेंट, तर याच्यावर नेक्स्टवर क्लिक करायचं. आता आपल्याला पुढचं येईल पहा select starting document. Starting document म्हणजे तुम्ही जर अगोदर तयार करून ठेवलं असेल लेटर आणि फॉर्मॅट तुम्हाला मेल मर्जमधून करून पाठवायचा असेल तर ते डॉक्युमेंट डॉक्युमेंट ओपन ओपन करा. म्हणजे इथे त्यांनी तशी तीन ऑप्शन दिलेत पहा. यूज the current document म्हणजे तुम्ही आता ओपन केलेलं डॉक्युमेंट आहे तेच वापरा. स्टार्ट फ्रॉम अ टेम्पलेट, तुमच्याकडे टेम्पलेट असेल एखाद्या डॉक्युमेंटची तर ती वापरा तुम्ही. आणि start from existing document, existing document म्हणजे पहिलं मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे की तुमच्याकडे अगोदरच लेटर तयार आहे आणि ते तुम्हाला वापरायचे. तर आपण आता यूज करंट डॉक्युमेंट हेच वापरणार आहोत आणि नेक्स्टला क्लिक करणार आहे. आता नेक्स्टला क्लिक केल्यावर इथं सिलेक्ट रिसिप्टंट आलं आहे, म्हणजे ज्या ज्या लोकांना डॉक्युमेंट हे पाठवायचे त्यांची लिस्ट सिलेक्ट करा. एकतर ही लिस्ट तुमच्याकडं अगोदरच तयार असली पाहिजे, म्हणजे यूज अँड एक्झिस्टिंग लिस्ट, ज्या लिस्टमध्ये त्या ज्यांना पाठवायचं आहे त्यांचा डाटा तुम्ही तयार केलेला असेल. इथे तिसरं ऑप्शन आहे टाईप अ न्यू लिस्ट. मग तुमच्याकडे अशी लिस्ट नसेल तर तुम्ही नवीन लिस्ट टाईप करू शकता. आणि इथे मध्ये जे आहे सिलेक्ट फ्रॉम आउटलुक कॉन्टॅक्ट्स, म्हणजे आउटलुकमधील कॉन्टॅक्ट्स तुम्ही इकडे इम्पोर्ट करू शकता. पण इथे मात्र तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला आउटलुकबद्दल माहिती असेल किंवा आउटलुक वापरत असाल तर तुम्ही हे करू शकाल, अन्यथा पहिला आणि तिसरा ऑप्शन वापरा जे तुम्हाला करता येण्यासाठी. टाईप न्यू लिस्टला क्लिक करूया. पहा इथे ह्या याच्यावर क्लिक केलं, पहिलं हे पहा, पहिलं तर हे होतं, इथे ब्राउज आलं, म्हणजे तुमच्याकडे एक्झिस्टिंग लिस्ट असेल तर ब्राउज करा आणि ती लिस्ट इथे आणा. पण मी इथे न्यूवर टाईप केलं तर क्रिएट असा ऑप्शन आलं. आता आपण ह्या क्रिएटवर क्लिक करणार आहोत. क्रिएटवर क्लिक केल्यानंतर हा जो डायलॉग बॉक्स आला, तर हा इथे अनेक प्रकारचे कॉलम्स आहेत. इथे आपल्याला जी लिस्ट क्रिएट करायची आहे त्याच्यासाठी अनेक कॉलम्स आहेत. हे इथे दिसतात एवढेच नाही, इकडे अजून खूप कॉलम्स आहेत. तर हे एवढे कॉलम काय आपण आता वापरणार नाही आपल्याला. मग काय करायचं, तर यातले काही कॉलम आपल्याला काढून टाकावे लागतील. मग आपल्याला इथे जायला लागेल कस्टम कॉलम्स. इथे पहा, ते तिथे असलेल्या सगळ्या कॉलमचे नावं दाखवलेली. आता हा टायटल सिलेक्टेड आहे, टायटल आपल्याला नको, डिलीट करा. नंतर फर्स्ट नेम लास्ट नेम असू द्या, कंपनी नेम ठेवायचं आहे का, ते नको आहे आपल्याला, डिलीट करा, एस करा. ॲड्रेस वन टू सिटी ठेवायचे, स्टेट पण नको आहे आपल्याला, आपण थोडक्यात घेणार आहोत. आता इथे हे तीन ऑप्शन खाली राहिलेले, तर अगोदर मी तुम्हाला हे सांगणार आहे की आपल्याला ह्या सिक्वेन्समधली कुठलं ऑप्शन वरती पाहिजे किंवा कुठलं ऑप्शन खालती पाहिजे, तर त्यासाठी आपल्याला इथे दोन ऑप्शन आहेत. मूव अप, आता मी ईमेलवर क्लिक करतो आणि हे ईमेल मला वरच्या लाईनमध्ये पाहिजे, वरच्या कॉलममध्ये पाहिजे, तर मूव अप करतो मी. ते नको असेल तर समजा एखादं, तर आता ईमेलच सिलेक्टेड आहे, आपण त्याच्यावरच प्रयोग करूया. मूव डाऊन हे शेवटी आलं का, तर ही ऑप्शन तुम्हाला वापरता येतात. तर आता आपण हे होम फोन पण घेणार नाही आहे, डिलीट केलं. आपण हे डेमोसाठी थोडक्यात माहिती घेतलेली आहे इथे आणि आता ओके केलं. आता इथे पहा आपल्याला लिस्ट तयार करायची आहे. तर इथे आपण आता टॅबनी पुढे जा किंवा कर्सर इथे आणून असं क्लिक करा, तुम्हाला त्या कॉलममध्ये जाता येईल, ॲड्रेसला येईल. अशा प्रकारे आपली ही लिस्ट पूर्ण झालेली आहे आणि ओके केले. तर आता आपण सेव्ह करूया. सेव्ह, ही लिस्ट सेव्ह झाली. अजून आपल्याला डायलॉग बॉक्स ओपन झाला. यामध्ये Sort, filter, find duplicate, find recipient असे ऑप्शन्स आहेत. आता आपली इथे तीनच नावं आहेत, याच्यात काय सॉर्ट करणार, काय फिल्टर करणार आणि काय फाइंड करणार हे आपण डेमोसाठी घेतलेले. पण तुमची ॲक्च्युअल लिस्ट वीस रिसिप्टंटची लिस्ट असेल, पन्नासची असेल, शंभरची असेल, अशा वेळी तुम्हाला याचा उपयोग पडेल. अल्फाबेटप्रमाणे सॉर्ट करा, फिल्टर करा आणि एकाच समजा नाशिकमधले किती आहेत त्यांनाच पाठवायचे तर ती तसे सॉर्ट करा वगैरे वगैरे, फिल्टर करा. तर अशा प्रकारे आहे. डुप्लिकेट असेल तर डुप्लिकेट फाईंड करा आणि ते डुप्लिकेट काढता येतील तुम्हाला. तर त्यासाठी ही ऑप्शन्स आहेत. आता आपण याच्यातलं काही करणार नाही, आपण ओके केलं. पुढे जाणार आहे तर राईट your letter असा ऑप्शन आहे आणि आता आपण इथे राईट लेटरला आलो. लेटर राईट करायचे. हे आपलं डॉक्युमेंट तयार झालं. आता कुणाला पाठवायचे, आता आपण याला थोडं फॉर्मॅट करणार आहोत. होम मेनूमध्ये गेलो, सेंटरला केलं, बोल्ड केलं आणि त्याचा फॉन्ट पण वाढवला, वीस केला. हे आहे, हे सिलेक्ट केलं आणि याचा पण फॉन्ट थोडा वाढवू आपण, बारा केलं. आता आपल्याला इथे आपण जी लिस्ट केली ते पाहायचे. मेलिंगमध्ये जाऊया. ही जर लिस्ट पाहायची झाली तर आपल्याला इथे मोर आयटम्स इथे क्लिक करावं लागेल किंवा इन्सर्ट मर्ज फील्ड्स याच्यावर क्लिक करावं लागेल. पहा इथे काय दिसतं. आपलं जे डॉक्युमेंट तयार केलं आपण, लिस्ट तयार केली, त्याच्यात जे हेडिंग्ज होते, कॉलम्स होते, त्याची नावं इथे आलेली, तीच नावं इथे आपल्या व्हिजार्डमध्ये आले. तर आपण व्हिजार्डमधूनच जाऊया, मोर आयटम, तीच नावं इथे आलेली. तर हे करण्यासाठी पहिल्यांदा मला इथे क्लिक करावं लागेल. एक स्पेस देतो, मोर आयटमला गेलो, फर्स्ट नेम सिलेक्टेड आहे आणि इन्सर्टवर क्लिक केलं, हे परत क्लोज केलं, इथे खाली आलो आपण, परत इथे गेलो, इथे परत first name insert, last name insert, address one insert, address two insert, city insert आणि क्लोज. हे सगळे इन्सर्ट केल्यानंतर आपल्याला त्या फर्स्ट नेम आणि लास्ट नेम ह्या वरच्या लाईनीत ठेवायचे, बाकीचे पुढे घ्यायचे. हे सिलेक्ट झाल्यावर एंटर मारा, खाली आलं. आता हे ॲड्रेस वन इथेच ठेवायचे, पण त्याच्या पुढचं आपल्याला खाली घ्यायचे, तर पुढच्या याच्यावर क्लिक करा, एंटर करा. तर सिटी आपल्याला खाली घ्यायचे, सिटीवर क्लिक केलं, खाली घेतलं. तर अशा प्रकारे आपण अरेंज केले हे सगळे. आपण पुढे जाणार आहोत. Preview your letter fourth option आहे, फोर्थ स्टेप आहे.
प्रिव्ह्यूवर क्लिक केलं, पहा इथे रिसिप्टंट आलं इथे आणि इकडे ह्या डॉक्युमेंटमध्ये चेंज झाले. पहा डिअर महेश, महेश कुमार. अजून आपल्याकडे हे पत्र एकच आहे पहा, फक्त इथे आपण प्रिव्ह्यू पाहत होतो की येतात की नाही नावं तिन्ही, तर ते इथे तिन्ही नावं आली पहा. आता आपण कंप्लीट the merge असं म्हणणार आहे, तर त्याच्यावर क्लिक करूया. क्लिक केलं आणि आता मात्र आपल्याला एडिट इंडिव्हिज्युअल लेटर याच्यावर क्लिक करायचं आहे किंवा प्रिंटवर. प्रिंट करायचं असेल तर प्रिंटवर क्लिक करा आणि प्रिंट नसेल करायचं, नुसतं आपल्याला आता सेव्ह करायचं आहे आपल्याकडे, तर एडिट इंडिव्हिज्युअल लेटरवर क्लिक करा. आता एडिट इंडिव्हिज्युअल लेटरवर क्लिक केलं, इथे ऑल आहे ते तुम्ही ठेवू शकता किंवा करंट रेकॉर्ड म्हणजे आता हे दिसते हे रेकॉर्ड घ्यायचे असेल तर इथे क्लिक करा आणि ओके करा. आता तुमची लिस्ट मोठी आहे, समजा पन्नासची आहे, पन्नासमधले तुम्हाला फक्त दहाच करायचे असतील तर ते फ्रॉम टू असं देऊन तुम्ही करू शकता प्रिंटिंगला. आता मी इथे ऑलच ठेवणार आहे आणि ओके करणार आहे. तर ओके केल्यानंतर आपल्याला पहिलं नाव दिसते महेश आणि आता आपण पुढे जाऊया, निलांबरी, तिचं सेपरेट लेटर आलेलं आहे. नंतर कमलेश हे सेपरेट लेटर आलेले. असे तीन आपले जे रिसिप्टंट होते, ही लिस्ट होती तीन लोकांची, त्या तिघांची ही माहिती आली, तिघांचे ॲड्रेस वेगवेगळे आले आणि अशा प्रकारे आपलं हे मेल मर्ज इथे झालेलं आहे. आपण अजून एक मेल मर्ज पाहणार आहोत आणि ते आहे Jeevan Raksha corporation Pune pension payment slip. Pensioner लोकांचं जे पेमेंट केलं जातं तर त्याची माहिती ही कॉर्पोरेशन त्यांच्या पेन्शनरला देते, ती ह्या फॉर्मॅटमध्ये देते. तर हे टेबल फॉर्मॅटमध्ये आहे आणि म्हणून मी इथे मेल मर्जला घेतलेलं आहे. तर हे आता आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपण मेलिंग्सला जाऊया. पहिलं Mailings Menu, इथे मगाशी सांगितल्याप्रमाणे हे सारे ऑप्शन डीम आहेत, फक्त एवढेच ॲक्टिव्ह आहेत. आता पहिलं आपण इथे जाणार आहे स्टार्ट मेल मर्ज, याच्यात आपण लेटरच घेणार आहोत. तर आता हे लेटर सिलेक्ट होईल, पहा ब्लिंक होईल, हे लेटर सिलेक्ट झालं. आता ह्या ऑप्शनमधून आपण पुन्हा सिलेक्ट रिसिप्टंट म्हणजे ज्या ज्या लोकांना हे पेन्शनचं लेटर पाठवायचं आहे ते लोक त्याच्यासाठी इथं वापरायचं आपल्याला. तर इथे न नवीन लिस्ट करायची आहे का तुम्हाला, नसेल तर आपण एक्झिस्टिंग लिस्ट वापरणार आहोत. तर त्यासाठी आपण आपली जी लिस्ट जिथे ठेवली तिथे जायचं आहे आपल्याला. तर ही पेन्शन लिस्ट आहे आणि इथे ही लिस्ट आली, त्याच्यावर ओके केलं. ओके केल्यानंतर आपण आता जाणार आहे पहा इन्सर्ट मर्ज फील्ड्स, एक दोन आणि हे तिसरं, हे एवढे कॉलम्स आहेत त्या लिस्टमध्ये.
आणि ते सगळे इथे दाखवले. पण आता हे आपल्याला एक एक करून इथे ॲड करायचे आहेत. तर इथे पहिल्यांदा स्पेस देतो, नंतर इथे जातो आणि इथे काय मंथ लिहायचं आपल्याला. इथे आलो, इथे पण स्पेस दिली आणि परत इकडे गेलो, डेट घ्यायची इथे. नंतर पेन्शन I D, इथे पेन्शन I D आलं, हे पेन्शन I D घेतलं, नेम हे इथं आलं. हा ॲड्रेस, याला स्पेस द्यावी लागेल आपल्याला. तर ॲड्रेस काय काय आहे पाहूया. ॲड्रेस वन आहे, नंतर ॲड्रेस इथे स्पेस देऊया, ॲड्रेस टू, ॲड्रेस टू इथे घेऊया. आणि आता एंटर एंटर करून खालच्या लाईन लाईनीला यावं लागेल, पण इथे आपल्याला इथे आणावं लागेल ते. तर त्यानंतर आपण परत इथे जाणार आहे ॲड्रेस थ्री, आता परत खाली येणार ॲड्रेस फोर, असे चार प्रकारे ॲड्रेस आलेले आहेत आपल्याला. आणि पुढे जाऊया आता पेमेंट टाईप, पेमेंट टाईप. आता पेमेंट टाईप कुठे आलं आहे, पेमेंट टाईप हे इथे घेतलं. पुढे payment due date, payment due date, payment due date हे आली. त्याच्यानंतर इथे काय basic pension, basic family pension. नंतर पुढे जाऊया, इकडे घेऊया डी आर ऑन पेन्शन. नंतर हे काय इन्कम टॅक्स आहे ते डिडक्शन आहे, मग हे डिडक्शनला येईल. डिडक्शनला जाऊया, इन्कम टॅक्स, इन्कम टॅक्स घेतला डिडक्शनला, मेडिक्लेम प्रीमियम घेतला, टोटल्स इथे आलो, टोटल्समध्ये ही टोटल आली, इथे डिडक्शन्स येतील, डिडक्शन्स आले, नेट अमाऊंट पेएबल ही नेट अमाऊंट इथे आली आणि शेवटी इथं हे आलं आणि मग खाली सहीचा कॉलम. तर अशा प्रकारे हे डॉक्युमेंट आपलं फॉर्मॅट तयार झालं. आता जे जे आपल्याला भरायचे होते ते ते आपण भरले. यात प्रत्येकाची माहिती वेगवेगळी येणार आहे, तर ती त्या लिस्टमधून येईल. आता आपण प्रिव्ह्यूला जाऊ. प्रिव्ह्यूला गेलो, इथे पहा पहिला आलेला आहे B D Sakhare, Telco colony, Rajgurunagar वगैरे वगैरे ॲड्रेस आला त्याचा, हे सगळं आलं, त्याची पेन्शन आली, त्याचं डिडक्शन आलं आणि नेट अमाऊंट आली. तर अशा प्रकारे टेबल फॉर्मॅटमध्ये मर मेल मर्ज झालं. आपण आता हे प्रिव्ह्यूमध्ये अजूनही पाहू शकतो आपण. इकडे मारू, हे पहा, हे आले. हे पहा, हे प्रिव्ह्यू आता एकच लेटर दिसते आपल्या इथे, एकच दिसते आणि प्रिव्ह्यूमध्ये आपण सगळे पाहू शकतो. इथे तिसरं आलं इथे. तर प्रिव्ह्यूमधून आता बाहेर पडूया आपण आणि फिनिशला क्लिक केल्यावर मगाशासारखं एडिट इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंट करू. प्रिंट केलं तर ते प्रिंटचं ऑप्शन वापरेल आणि सेव्ह करायला सांगितलं. इंडिव्हिज्युअल डॉक्युमेंटला क्लिक करूया आणि इथे मगाशी एक्सप्लेन केलेलंच आहे, तर मी ओकेवर क्लिक करतो. ओकेवर क्लिक केल्यावर इथे आपलं मेल मर्ज पूर्ण झालेलं आहे. पहिली पेन्शन स्लिप दिसते, ही दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी असे किती आहेत तर ते दहा लोकांचं लिस्ट केलेली आहे. तर अशा दहा पेन्शन स्लिप मला इथे एकदम करता आल्या. एकदम ह्या तुम्ही मेलनी पाठवू शकता, बाय पोस्ट पाठवू शकता प्रिंट करून. तर अशा प्रकारे तुम्ही आपण मेल मर्ज हा सर्वात फेवरेट आणि महत्त्वपूर्ण असा ऑप्शन आपण इथे पाहिलेला आहे. तुम्ही आपल्या दैनंदिन कामामध्ये जिथे आवश्यक आहे तिथे तुम्ही वापरू शकाल. त्यासाठी तुम्हाला याची प्रॅक्टिस करावी लागेल. तर आजचा हा आपला विषय इथे संपला. पुन्हा भेटूया दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.